नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आजच्या या भागामध्ये बोर्डो पेस्ट तयार करणे आणि ते झाडाला लावणे याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांकडं फळबाग आहे, आंबा, कागदी लिंबू, संत्रा, मोसंबी किंवा पेरू, ते अशा फळबागेमध्ये शेतकऱ्यांना सगळ्यात स्वस्त असं बोर्डो पेस्ट जे की बुरशीनाशकाचं काम करतं ते आपण आपल्या झाडाला लावणं हे आवश्यक असतं. लावताना आपल्याला ते पूर्ण वर्षभरातून 2 वेळेस लावणं हे आवश्यक आहे. एक सुरुवातीच्या पावसाच्या सुरुवातीला एकदा आणि पाऊस उघडल्याच्या नंतर एकदा. हे दोन वेळेसच का लावायचं, कारण की ज्यावेळेस आपला सुरुवातीला पाऊस सुरू होण्याच्या आधी जर आपण लावलं तर पावसाळ्यामध्ये जी जमिनीमधली हानिकारक बुरशी आहे ती आपल्या खोडावर, झाडाच्या खोडावर चढून किंवा त्याला लागण होण्याची शक्यता असते. आणि पाऊस संपल्याच्या नंतर ज्यावेळेस ते पूर्ण आपले बोर्डो पेस्ट जे झालेलं असतं ते पूर्ण धुवून निघतं. त्याच्यानंतर त्याच्यामुळे आपल्याला एक दुसऱ्या वेळेस आपल्याला ते पाऊस संपल्यावर एक लावावं लागतं. तर हे तयार करण्यासाठी आपल्याला ही जी पद्धती खूप सोपी आहे, स्वस्त पण आहे. आपल्याला ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बाजारातून 1 किलो मोरचूद आणायचा आहे आणि 1 किलो चुना. तर मोरचूद आपल्याला हे अशा पद्धतीचं आपल्याला मोरचूद आपल्याला येईल, हे जे खडे येतात तर आपल्याला ते ह्यानं बारीक करून घ्यायचं आहे. आणि चुना आहे जो आपल्याला बाजारात जो उपलब्ध प्रमाण निवळीचा चुना जो पावडर फॉर्ममध्ये भेटेल तो आणायचा आहे. आणि तो आणून आपल्याला काय करायचं आहे किंवा बोर्डो पेस्ट लावण्याच्या आधी म्हणजे 10 ते 12 तास आधी आपल्याला ह्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे. आणि बोर्डो पेस्ट तयार करताना हा जो 1 किलो चुना आणि 1 किलो मोरचूद आहे हे आपल्याला 5-5 लिटर पाण्यामध्ये आपल्याला भिजू घालायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, 5 लिटर एक पाणी प्लास्टिकच्या बकेटीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 किलो हे मोरचूद आपल्याला बारीक करून टाकायचं आहे. दुसऱ्या 5 किलोमध्ये 5 लिटर बकेटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तो जे चुना आहे आपण पावडर आहे तो 1 किलो आपल्याला त्याला मिक्स करायचा आहे. आणि हे मिश्रण जे आहे आपल्याला रात्रभर, म्हणजे जर आपल्याला उद्या सकाळी लावायचं असेल लवकर तर संध्याकाळी भिजू घालायचं, किंवा जर संध्याकाळी लावायचं असेल तर दिवस 10 ते 12 तास आपल्याला भिजू घालणं हे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला ते पूर्ण वेगवेगळ्या बकेटीमध्ये घालायचे. आणि ज्यावेळेस आपण लावणी करतो, लावणार आहोत झाडाला बोर्डो पेस्ट, त्याच वेळेस काय करायचं आपल्याला ही तिसऱ्या बकेटीमध्ये हे दोन्ही तयार केलेलं मिश्रण आपल्याला एकत्र करून झाडाला लावायचं आहे. आणि लागवडी म्हणजे बोर्डो पेस्ट लावण्याच्या आधी आपल्याला ह्याचं किंवा ते बोर्डो पेस्ट चांगल्या पद्धतीने तयार झालं का नाही हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर ते पाहण्यासाठी एक सगळ्यात सोपी पद्धत आहे. आपल्या शेतकऱ्याकडं काही जे हे असतात आपले विळा असेल, खुरपी असेल, तर हे जे गंजलेल्या असतात अशा पद्धतीने ह्याला काय करायचं, पूर्ण ह्याला घासून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे ह्याच्यावर पूर्ण गंज चढलेलं नसतं. आता प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही थोड्या प्रमाणामध्ये हे बोर्डो पेस्ट तयार केलेलं आहे, त्यात आपण त्याला चेक कसं करायचं आपण ते दाखवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये काय होतं आहे की आपण ह्याला फक्त 1 ते 2 मिनटं ह्या विळ्याला ह्याच्यामध्ये भिजू असं बुडून ठेवायचं आहे. आणि बुडून ठेवल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्याला असं जर ज्यावेळेस हे दिसेल त्याच्यामध्ये गंज चढल्यासारखा, तर ते समजायचं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडा चुन्याचं प्रमाण ॲड करायचं आहे. त्याच्यामुळे नंतर आपण काय करायचं की त्याच्यामध्ये चुना टाकून आपल्याला पूर्ण हीच पद्धत आपल्याला परत करायची. जोपर्यंत तो विळा किंवा आपलं जे लोखंडाचं ही वस्तू असेल तो जशाला तसं राहत नाही तोपर्यंत थोडं थोडा चुना ॲड करायचा आहे. आणि त्या पद्धतीचं जर का त्याचा pH आपल्याला मेंटेन झालेला असतो मग ते एकदम बोर्डो मिश्रण आपल्याला लावण्यासाठी चांगल्या पद्धतीने तयार झालेलं आहे असं समजायचं. पण जे बोर्डो पेस्ट तयार केलेलं आहे तर बोर्डो पेस्ट लावताना आपल्याला काय करायचं आहे, झाडाला त्याच्या पूर्ण जी जमीन आहे जमिनीच्या बुडापासून पूर्ण वरपर्यंत कमीत कमी 3 ते 4 फूट लावायचं. पण हे लावताना काय करायचं, आपल्या जे झाड आहे झाडाचं जिथून फांद्या फुटल्या आता जर ते झाड 3-4 फुटाच्या वरी असेल किंवा त्याची हाईट जरी कमी झाली असेल तर आपल्याला त्या झाडा जिथून फांद्या फुटल्यात त्या फांद्यापासून एक अर्धा फूट वरपर्यंत आपल्याला हे बोर्डो पेस्ट लावायचं आहे. आणि हे पूर्ण जमिनीच्या बुडापासून आपल्याला हे वरपर्यंत लावायचं आहे. तर बोर्डो पेस्ट लावल्यामुळे काय होतं आहे किंवा जे आपल्या बागेमध्ये हानिकारक जी बुरशी असते जमिनीमध्ये, ती बुरशी एकतर आपल्या खोडामध्ये प्रवेश करून आपल्या खोडाला इजा करते. दुसरं आहे की आपल्या उन्हाळ्यामध्ये जास्त तापमानामध्ये बी याला स्कॉर्चिंग किंवा ह्याला तडे जाण्याची शक्यता असते, तेही आपल्या ह्या बोर्डो पेस्ट लावण्यामुळे कमी होतं. आणि बऱ्याचशा ठिकाणी आंबा बागेला किंवा आंब्याला असेल किंवा पेरूला असेल खोडकिडाचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव होतो. तर तो खोडकिड्याचा प्रादुर्भाव होण्यासही ह्या बोर्डो पेस्टमुळे आपल्याला त्याला कमी होतं आहे. तर आपण हे थोडक्यात पाहू की लावताना ह्याला लावताना पूर्ण असं मिक्स केल्याच्या नंतर त्याला पूर्ण बुडापर्यंत खालून वरपर्यंत आपल्याला ते लावायचं आहे. घ्या खालून घ्या इथून, हां घ्या, चालतंय, खाली सांडलं तरी चालतंय, ते काही प्रॉब्लेम नाही. हे प्रत्येक फळबागेला आपल्याला वर्षातून दोनदा लावायचं आहे आणि हे एक उत्तम बुरशीनाशकाचं काम करतं. किंवा जे हानिकारक बुरशी असेल, फायटोप्थोरा असेल, कोलोट्रोटिकम असेल, जमिनीमध्ये जे बुरशीनाशकाचे हे राहतात ते त्याला आपल्या खोडावर येऊन किंवा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला ह्याचा अटकाव करण्यासाठी आपल्याला हे बोर्डो पेस्ट लावणं हे खूप गरजेचं आहे. आणि ह्याला तयार बोर्डो पेस्ट तयार करण्यासाठी खूप आपल्याला स्वस्तामध्ये तयार होतं, जास्त आपल्याला त्याला त्याच्यावर खर्च करण्याची आपल्याला गरज नाही.
आता हे झाडाचं आपण लावताना काय आहे, जी ह्याला पहिली फांदी फुटलेली आहे आंब्याची, ह्याला थोड्या हाईटवर फुटलेली आहे, जवळपास ह्याला 4 ते 4.5 फुटावर फुटलेले आहे. तर शक्यतो आंब्याचं ज्यावेळेस आपण छाटणी नियोजन करतो, कमीत कमी आपल्याला 3 ते 3.5 फुटावर आपल्याला हे 2 ते 3 आपल्याला फुटवे घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला जिथून फुटवा आपल्याला हा आलेला आहे तिथून एक अर्धा फूटपर्यंत आपल्याला लावायची, जेणेकरून खोडकिडा असेल किंवा इतर बुरशी असेल आपल्याला त्याला त्याच्यावर प्रादुर्भाव होणार नाही. आणि दुसरं आहे की आपल्याला जास्त टेम्परेचरमध्ये उन्हामध्ये तर आपल्याला त्याला त्या खोडाला त्या उन्हापासून त्याचा बचाव होईल. लावा इथपर्यंत लावा.
तुम्हाला कमी टाकलं.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बागेला बोर्डो पेस्ट लावून तयार करून आपल्याला वापरायचं आहे. आणि याबद्दल आपल्याला आणखीन काय आपले प्रश्न असतील किंवा याबद्दल आपल्याला काही डिटेल ट्रेनिंग्स आवश्यक असतील तर तुम्ही कृषी विज्ञान केंद्राला आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.